घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 20 मेच्या जबरदस्त भागामध्ये जानकीने शर्वरीचे डोळे उघडण्यासाठी आता जबरदस्त ट्रॅप रचलेला आहे आणि या सगळ्यामध्ये आता ओवीचे सुद्धा जे काही वेडेचाळे चालू आहेत किंवा ओवीला जे काही ऐश्वर्या ट्रॅप करत आहे ते सुद्धा जानकीने पकडलंय. आणि त्यातच आता ऋषिकेशने जानकीला 5 लाख रुपये दिल्यावरती 2 लाख त्यातलेच आता इकडे शर्वरीला देण्यासाठी जेव्हा ती निघणार तेव्हा ऋषिकेशला हे सगळं सत्य समजणार आणि सगळ्या सत्याचा कसा आता उलगडा होणार पाहू. इकडे जानकी विचार करत असते की शर्वरी वंसंना काय झालंय, मला तर कळतच नाहीये की त्या या सगळ्यामध्ये असा कसा विचार करू शकतात. पण आता 2 लाख रुपयांचं त्यांनी मागणी केली तर मी हे 2 लाख रुपये कुठून आणून देणार आहे? मला तर खरंच काही कळत नाहीये की हे 2 लाख रुपये मी कुठून आणायचे आहेत. पण शर्वरी वंसंना कसं समजवू, काय समजवू? घरच्यांशी खोटं बोलून त्या जे काही करत आहेत ते चुकीचं आहे ही गोष्ट त्यांना पटवून द्यायला पाहिजे. पण कसं पटवून देऊ मला खरंच काही कळत नाहीये. असा विचार करत जानकी स्वतःलाच दोष देत असताना तिकडे सुमित्रा येते आणि जानकी जानकी असं म्हणत ती जानकीची दृष्ट काढते. जानकी म्हणते, आई काय करताय तुम्ही? त्यावरती सुमित्रा सांगायला लागते, अगं काही नाही, तुझी दृष्ट काढून टाकते. कसं आहे ना, हे बघ, आज जे काही झालंय ना तुझ्यामुळे सुखाला रणदिव्यांच्या घरची वाट दिसलेली आहे. बघ ना, तू शरूला देवळात काय नेलंस, चमत्कार काय झाला आणि सगळं सगळं कसं एका दिवसात घडलं. खरंच सांगू का, तुझा पायगुण ना या घरासाठी खूप चांगला आहे. तू या घरासाठी जे काही करतेस ना ते सगळं सगळं या घरासाठी फळतं. मला खूप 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 तुझं कौतुक वाटतं आणि त्यासाठी तुला कोणाची दृष्ट लागायला नको म्हणून मी तुझी आता इकडे औक्षण करते आहे आणि तुला आता दृष्ट काढून टाकते. जानकी मात्र उदास असते आणि ती विचार करत असते की या सगळ्यामध्ये आता आईंना काय सांगू, काय माझ्या मनाची घालमेल चालले, माझ्या मनामध्ये काय उलघाल चालले हे मी कसं सांगू. शर्वरी वंस या ट्रॅपमध्ये अडकत चालल्यात, त्यांना बाहेर काढण्यासाठी माझ्याकडे कोणताही मार्ग नाहीये असं म्हणत जानकी या सगळ्यामध्ये आता खूप अस्वस्थ असते. काय करावं काय करू नये तिला काही कळत नसतं. पण इकडे आता सुमित्रा खूप खुश असते. ज्या क्षणाची आपण वाट पाहत होतो तो क्षण आपल्या आयुष्यामध्ये आलेला आहे. शरूच्या बाळाची या घरात एंट्री होणार आहे. वाळ्यांच्या आवाजाने आता या रणदिवे कुटुंबामध्ये सुख दुडदुड धावणार आहे आणि हे सगळं तुझ्यामुळे घडते जानकी. खरंच तुझ्यासारखी सून मला लाभली ना त्याचा मला इतका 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 आनंद होतो म्हणून सांगू असं ती आता जानकीचं खूप कौतुक करत असते आणि जानकीला या सगळ्यामध्ये आता ती खूप गोड कौतुकाने ठेवत असते. पण जानकीचा पडलेला चेहरा तिच्या लक्षात येतो आणि त्यावरती ती म्हणते, काय ग जानकी, तुला कसलं टेन्शन आहे का? सांग ना, तुझ्या डोक्यात काही चालू आहे का? त्या ऐश्वर्याने काहीतरी कारस्थान केलंय का पुन्हा? नक्की काय झालंय? असं म्हटल्यावरती आता इकडे जानकी म्हणते, नाही, तसं काही नाहीये. त्यावरती मग आता सांगायला लागते सुमित्रा, अगं मग तुझा चेहरा का पडलाय, नक्की काय झालंय? असं म्हणत असताना मग मात्र आता इकडे जानकी म्हणते, काही नाही, उगाचच मला ना असं टेन्शन आलंय की कसं सगळं होईल. यावरती सुमित्रा म्हणते, तू कसलंही टेन्शन घेऊ नको, सगळं सगळं काही ठीकठाक होणार आहे, असं म्हणत सुमित्रा तिला समजवते आणि आता या घरात आनंदी आनंद येणार आणि तो पण फक्त तुझ्यामुळे, असं म्हणत तिकडून निघून जाते. हे सगळं चालू असताना मग मात्र आता इकडे जानकीच्या डोक्यामध्ये अजून टेन्शन येतं आणि तिला अजूनच वाईट वाटायला लागतं की आपण घरच्यांना फसवतोय. असं म्हटल्यावरती मग आता जानकी बिचारी रडायला लागते. तोपर्यंत इकडे आता तिला 2 लाख रुपयाची आठवण येते आणि त्याच वेळेला ऐश्वर्या त्या मुलीला भेटायला आलेली असते आणि ऐश्वर्या म्हणते, काय नाटक कसं चाललंय? यावरती ती सांगते, नाटकाच्या एंट्रीलाच या सगळ्यामध्ये आता त्या दोघींनाही मी असं काही कन्व्हिन्स करून टाकले ना. यावरती ऐश्वर्या म्हणते, हे बघ, जोपर्यंत नाटकाचा पडदा उठत नाहीये ना तोपर्यंत त्या दोघींना कळलं नाही पाहिजे की तू प्रेग्नेंट नाहीयेस किंवा हे जे काही करतोय ते आपण नाटक करतोय, कळतंय का? असं म्हटल्यावरती मग मात्र ती सांगते, अजिबात कळणार नाहीये, शेवटपर्यंत या दोघींना कळणारच नाही की आपण दोघी मिळून नाटक करतोय. असं म्हणत मग ती या सगळ्यामध्ये आता नाटक करण्यासाठी ऐश्वर्याला सांगते आणि ती म्हणते, मी इतकंच नाही तर त्यांच्याकडून 2 लाख रुपयाची डिमांड केलेली आहे हे नाटक वठवण्यासाठी. त्यावरती ऐश्वर्या म्हणते, अरे वा, तू तर खूप मोठी पुढची निघालीस. हे बघ, आत्ता 2 लाख रुपये, याच्या पुढे अजून पैसे, असे पैसे मागत मागत तू त्यांच्याकडून आता सारखे पैसे उकळत राहायचे आहेत. काहीही झालं तरी सुद्धा पैशाचा फ्लो हा असा चालू राहिला पाहिजे, कळतंय का तुला? पैशाचा फ्लो अजिबात थांबता कामा नये, असं म्हणत ती आता तिला समजून सांगत असते. पण त्याच वेळेला ती मुलगी सांगते, ठीक आहे, तुम्ही जे काही म्हणाल ते. ऐश्वर्या म्हणते, या सगळ्यामध्ये अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी तुला एक गोष्ट सांगते आहे की तू या सगळ्यामध्ये जे पैसे मागशील त्याचे 50% पैसे हे मला आता मिळालेच पाहिजेत. यावर ती म्हणते, हो, मी तुम्हाला म्हटलं ना, तुम्ही म्हणाल तसं. असं म्हणत मग मात्र ती या सगळ्यामध्ये 50% द्यायला तयार होते आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने दोघींचं नाटक सुरू होतं. त्याच वेळेला ती मुलगी विचारते, नक्की तुमच्या मनात तरी काय चाललंय, हे सगळं करून तुम्ही काय करणार? यावरती ऐश्वर्या म्हणते, तुला जेवढं काम सांगितलंय तेवढं काम करायचं, बाकीचे प्रश्न विचारायचे नाही. काय करायचं, कसं करायचं ते माझं माझं मी सगळं बघून घेईन असं म्हणत मग मात्र ऐश्वर्या तिला काहीही सांगत नाही, फक्त नाटक करायचं इतकंच सांगते. आणि ऐश्वर्या म्हणते, बघ आता जानकी, तुझ्या गळ्याभोवतीचा फास असा मी आवळत जाणार आहे ना, एकीकडे तुझी मुलगी आणि दुसरीकडे तुझी नणंद, या दोघींनी मिळून आता तुझं जीवन नाही नकोसं केलं ना तर नाव नाही सांगणार ऐश्वर्या असं म्हणत इकडे आता ऐश्वर्याच्या डोक्यामध्ये काहीतरी कपट कारस्थान चालू असतं. तोपर्यंत ओवी आता हातात मोबाईल घेऊन मला अजून क्यूटूने का नाही फोन केला, क्यूटूने का नाही फोन केला असं म्हणत खूपच अस्वस्थ झालेली असते. आणि त्याच वेळेला मग आता इकडे ती हातात फोन घेऊन इकडे तिकडे फिरत असताना आजी तिचा फोन पाहते आणि आजीने फोन पाहिल्यावरती, काय ग ओवी, तुझ्या हातामध्ये काय आहे बघू मला असं म्हटल्यावरती मग आता ओवीला ती दटावते. ओवी म्हणते काही नाही. आजी म्हणते काही नाही कसं, मी पाहिलं तुझ्या हातात मोबाईल आहे बघू असं म्हणत आजी तिला आता इकडे मोबाईल दाखवायला सांगते. ओवी थोडीशी गडबडते आणि त्यानंतर मग सांगायला लागते, आजी कुणाचा मोबाईल आणलास, थांब, मोबाईल चोरून घेतेस, तुझ्या आईने तुला मोबाईल घेऊ नको असं सांगितलेलं असताना तू जर का मोबाईल पुन्हा घेतलास तर माझ्यासारखं वाईट कोणी नाही. थांब, मी आत्ताच्या आत्ता जानकीला बोलवते. ओवी सांगते, आजी हा माझा मोबाईल आहे, मी आईचा मोबाईल आणला नाही. यावरती चिडलेली आजी म्हणते, अच्छा तुझी आई तिला तुझा मोबाईल वापरता देत नाही तर ती तुला नवीन मोबाईल घेऊन देईल, खोटारडे, थांब आत्ताच्या आत्ता मी इकडे जानकीला बोलवते आणि जे काही सत्य आहे ते सांगते. जानकी जानकी लवकर इकडे ये असं म्हणत आजी ज्या वेळेला आरडाओरडा सुरू करते, जानकीच्या आधी तिकडे ऐश्वर्या आता ओवीला प्रोटेक्ट करायला येते आणि ती सांगायला लागते, आजी काय चाललंय तुमचं? यावरती आजी म्हणते, तुला माहिती आहे का तिच्याकडे मोबाईल आहे, खोटारडी आहे ती पक्की, कुणाचा तरी मोबाईल तिने चोरून आणलेला आहे. यावरती मग आता इकडे सांगायला लागते ऐश्वर्या, तुम्हाला काय करायचंय, तिने कुणाचा मोबाईल आणू दे नाहीतर अजून काही करू दे, तुम्हाला या सगळ्यामध्ये पडण्याची खरंच काही गरज आहे असं मला वाटत नाही. ओवी तू जा बरं असं म्हटल्यावर ती आजीला कळत नाही, इतकी आयती संधी आता हातामध्ये चालून आलेली आहे, इतकी आयती संधी आहे तरी सुद्धा ही गुंडी का असं करत आहे? या मुलीला धडा शिकवण्याची चांगली आयती संधी हातात आहे, पण ही सुद्धा संधी हिला चांगलीच घालवून टाकायची आहे. त्यावरती आजी सांगते, अगं असं काय करतेस, हिने मोबाईल चोरलाय मोबाईल. यावरती जानकी आता तिला बोलवते मी जानकीला आणि सांगते हे सगळं. त्यावरती ऐश्वर्या म्हणते, आजी या तुम्ही इकडे, ओवी बाळा जा तू खेळ जा, आजी तिला असं सारखं सारखं ओरडणं बंद करा, ती काही आता इतकी लहान नाहीये की तुम्ही सारखं सारखं तिला असं ओरडत बसाल, जा ओवी बाळा तू खेळ जा असं म्हणत ती आता ओवीला खेळायला पाठवते. आजी म्हणते, गुंडे तुझं काय डोकं फिरलंय काय? काय नक्की झालंय तरी काय? तुला या सगळ्यामध्ये कळत नाहीये का? यावरती ऐश्वर्या आजीला एका बाजूला नेते आणि आजी, तुम्हाला कळत नाहीये का? तुम्हाला काय झालंय? अहो, तुम्हाला समजत नाहीये का की या सगळ्यामध्ये आता या इकडे या, असं म्हणत ती आजीला एका साईडला नेते. आजी म्हणते, तुला त्या जानकीच्या ओवीचा इतका का ग पुळका आलाय, नक्की काय झालंय? यावरती ऐश्वर्या म्हणते, आजी असं काय करताय, मला पुळका बिळका काहीही आलेला नाहीये. मी तुम्हाला एकच गोष्ट सांगू इच्छिते. अहो खरं सांगायचं तर या सगळ्यामध्ये आता ओवीशी जर का मी नीट वागले ना तर ती घरच्यांना सांगेल ना की ऐश्वर्या आंटी माझ्याशी नीट वागते. सगळ्यात मेन म्हणजे सुमित्राला, तुमच्या मुलीला ती सांगेल की मी तिच्याशी नीट वागते आहे. मग सुमित्रा आईंना सुद्धा माझ्याबद्दल विश्वास वाटेल ना, आणि त्यासाठी मी हे सगळं करत आहे. तुम्हाला कळतंय का आई? एक एक करत घरामधली आजी, मी एक एक करत घरामधली सगळी माणसं माझ्या बाजूने वळवून घेण्याचा प्रयत्न करते. तुम्ही या सगळ्यामध्ये खोडा काढू नका आणि जोपर्यंत तुमचं कुठेही काही हे नाहीये, मतलब नाहीये, तोपर्यंत तुम्ही आता अजिबात काही बोलू नका. कळतंय का आजी? असं जानकी आजीचं तोंड बंद करते, इकडे ऐश्वर्या आजीचं तोंड बंद करते आणि सांगायला लागते, उगाचच या सगळ्यामध्ये तुम्ही पडू नका, मी काय करायचं ते बघून घेईन. असं म्हणत ऐश्वर्या आजीला चांगलीच फटकारते. इकडे तोपर्यंत ओवी आता फोन घेऊन तर येते, पण तिला कळत नाही की या फोनचं आता काय करू. म्हणजे या सगळ्यामध्ये आता या क्यूटूचा फोन का नाही येत आहे? मला तर क्यूटू म्हटला होता की दर दिवसाचे जे काही टास्क असतील ते टास्क तो मला देणार आहे. मग जर दर दिवसाचे टास्क तो मला का देत नाहीये? क्यूटूने मला डिस्क्वालिफाय केलंय काय? क्यूटू माझ्यावरती रागवलंय का? मला क्यूटू बरोबर बोलायला पाहिजे, नक्की त्याच्या मनात तरी काय चाललंय? असं म्हणत आता इकडे ओवी म्हणते, नाही नाही, पण क्यूटूने सांगितलंय की तो मला फोन करणार आहे, मग फोन का नाही आला? इकडे ऐश्वर्या आजीला सांगते, हे बघा मी आत्ताच एक महत्वाचं काम करून आले आणि त्यानंतर मला आता दुसरं महत्वाचं काम करायचं आहे, त्या कामासाठी मी चाललेली आहे, काहीही झालं तरी मला डिस्टर्ब करू नका. असं म्हणत ती स्टोर रूममध्ये आता ओवी सोबत क्यूटू बनून जाण्यासाठी निघालेली असते आणि त्याच वेळेला इकडे आता ती स्टोर रूममध्ये येते, ते क्यूटूचे ड्रेस घालते. ओवीला खूपच चिंता वाटत असते की अजून का नाही क्यूटू आला, अजून का नाही क्यूटूचा कॉल आला. आणि हे सगळं होत असताना ऐश्वर्या कपडे घालते आणि ओवीला कॉल करते. कॉल केल्यावरती ओवी इकडे भलतीच खुश होते आणि आता ओवी या सगळ्यामध्ये खुश होते आणि आता क्यूटूचा कॉल आला, क्यूटूचा कॉल आला असं म्हणत ती आता खूपच आनंदाने हे करायला लागते. आणि त्याचवरती मात्र आता क्यूटू क्यूटू तू कुठे होतास? मी तुझी किती वाट पाहिली, तू मला आत्ता का कॉल केलास इतक्या उशिरा? यावरती क्यूटू सांगायला लागतो, ओवी आता तुला मी टास्क देणार आहे, ते टास्क तुला कंप्लीट करायला पाहिजे आणि ते टास्क कंप्लीट झाल्यावरती मगच तुला पुढची गोष्ट मिळेल. असं म्हटल्यावरती ओवी सांगते, सांगा ना क्यूटू सांग ना, कोणतं टास्क करायचं आहे? त्यावरती क्यूटू सांगतो, तुला या सगळ्यामध्ये आता म्हणजे ना रेनबोचे 7 कलर जे असतात ना, त्या 7 कलरच्या रेनबोचे कलर हे जोडायचे आहेत. म्हणजे रेनबोचे 7 कलर जे असतात ना, ते 7 कलर तुला आता ऑब्जेक्ट 7 कलरचे आणायचे आहेत. असं म्हटल्यावरती आता इकडे ओवी सांगते, इतका सोपा टास्क? त्यावरती आता इकडे ऐश्वर्या सांगते, हो आत्ताचा टास्क हा तर सोपा आहे, पण या सगळ्यामध्ये आता पुढचा जो काही टास्क असेल ना तो टास्क तुला करायचा आहे. काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता पुढचे एक एक करत सगळे टास्क तुला करायला लागतील, पण हा टास्क सोपा आहे, याच्या पुढचे प्रत्येक टास्क सोपे असतील असं नाही. असं म्हणत ती आता तिला समजावून सांगत असते. त्याच वेळेला ओवी सांगते, ठीक आहे, मी हा टास्क करायला तयार आहे, 7 कलरचे 7 ऑब्जेक्ट मी आणून देणार आहे. असं म्हणत ओवी आता 7 कलरचे 7 ऑब्जेक्ट आणून आता जमा करण्याचा टास्क करते आणि त्यावरती ऐश्वर्या तिला सांगायला लागते, तुला माहिती आहे ना काहीही झालं तरी आपल्या टास्कचा नियम काय आहे ते? ओवी म्हणते, हो हो मला चांगलंच माहिती आहे, काहीही झालं तरी आपण कोणासोबतही शेअर करू शकत नाही की आपला टास्क काय आहे ते. यावरती मग आता सांगायला लागतो Q2 म्हणजेच ऐश्वर्या की तुला टास्क चांगला समजलेला आहे, काहीही झालं तरी कुणाला काही कळता कामा नये. चल ओवी बाय, हा टास्क कंप्लीट कर, तुला नेक्स्ट टास्क मी सांगेन. असं म्हणत आता इकडे ऐश्वर्या फोन ठेवते. ओवी भलतीच खुश होते आणि ओवी खुश होऊन या सगळ्यामध्ये आता इकडे विचार करायला लागते, चला Q2ने मला आता या सगळ्यामध्ये हा टास्क पास केलाय, म्हणजे गणितामध्ये मला आता मॅथ्समध्ये मला आता जितके हवेत तितके मार्क मिळणार, असं म्हणत ती खूपच खुश झालेली असते. बरं हे सगळं चालू असताना इकडे ऐश्वर्या विचार करते, थकले मी, पण काहीही झालं तरी मला थकून चालणार नाहीये, काहीही झालं तरी या ओवीला मला आता हे करतच राहावं लागणार आहे, मला ओवीला झेलतच राहावं लागणार आहे, कारण या ऐश्वर्याला जानकीचा असा काही बदला घ्यायचा आहे की काहीही झालं तरीसुद्धा ऐश्वर्या थकता कामा नये आणि काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आपण थकून चालणार नाहीये. असं म्हणत मग मात्र ऐश्वर्या हे काम करत असते. तोपर्यंत ओवी आता 7 रंगाचे 7 ऑब्जेक्ट गोळा करण्यासाठी आपल्या रूममध्ये फिरत असते. त्याच वेळेला जानकी किचनमध्ये काम करत असते. ओवी आता पिंक कलरचं बोगनवेल घेऊन येते. त्यानंतर एक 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 करत आता ओवी या सगळ्यामध्ये वस्तू आणत असते. वस्तू आणून ती आता ठेवत असते. वस्तू ठेवल्यावर ती दुसरी वस्तू शोधते, ऑरेंज कलरचं बास्केट घेते. एक एक करत तिच्या वस्तू काही संपतच नसतात. आणि त्याच वेळेला इकडे आता ती किचनमध्ये येते. किचनमध्ये आल्यावरती ब्ल्यू कलरची प्लेट, ऑरेंज कलरची कॅप्सिकम, येल्लो कलरचा बनाना, असे आता रेनबोचे जे 7 कलर असतात ते 7 कलर ती आता गोळा करत असताना जानकी म्हणते, ओवी सावकाश सावकाश, काय चाललंय तुझं? यावरती ओवी आता सांगायला लागते, काही नाही. त्यावर जानकी म्हणते, काय हवंय तुला? तुला काही खायला हवंय का? तू फ्रुट्स का घेतलेस या बॅगेमध्ये? मी तुला फ्रुट्स कापून देऊ का? असं म्हटल्यावरती ओवी सांगते, नको, मी माझे फ्रुट्स कापून घेईन, तू नको देऊस. असं म्हटल्यावरती आता इकडे जानकीला प्रश्न पडतो की नक्की काय चाललंय, म्हणजे आता ही काय करते आहे? ओवी थांब, ओवी थांब, अगं कसले हे काय घेऊन चाललेस? मग तिच्या मदतीला ऐश्वर्या येते. ऐश्वर्या सांगायला लागते, ओवी काय ग, तुझ्या स्कूलमध्ये काही प्रोजेक्ट वगैरे आहे का? असं म्हणत ती मुद्दामच तिला खोटं बोलण्यासाठी भाग पाडण्यासाठी हे सगळं बोलत असते. मग ओवी सांगायला लागते, हो हो, माझ्या स्कूलमध्ये प्रोजेक्ट आहे. अगं आई, माझ्या स्कूलमध्ये प्रोजेक्ट आहे ना, म्हणूनच मी हे सगळं करते आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे जानकी म्हणते, प्रोजेक्ट कसं शक्य आहे? मी तर तुझ्या स्कूलचे सगळे डायरी वगैरे पाहिलेली आहे, कोणतंही अशा प्रकारचं काहीही प्रोजेक्ट नाही आहे, तू उगाचच मला काहीतरी सांगू नको. असं म्हटल्यावरती मग मात्र ओवी सांगते, अगं हो, ऐश्वर्या आंटीला जे कळलं ते तुला का नाही कळत आहे? तू या सगळ्यामध्ये का नाही समजून घेत आहेस की माझं प्रोजेक्ट आहे म्हणून? त्यानंतर आता इकडे ऐश्वर्या म्हणते, मी तुला मदत करू का? यावरती जानकी म्हणते, त्याची काही गरज नाही आहे, तिची आई आहे तिला मदत करण्यासाठी. त्यावरती मग आता सांगायला लागते ओवी, नको, मला ऐश्वर्या आंटी मदत करेल, तुझी मदत नको आहे मला. असं म्हणत तिकडे आता ओवी निघून जाते खरी, पण या सगळ्यामध्ये ओवी निघून गेल्यावरती ऐश्वर्या म्हणते, बघितलंस कसं आहे ना, कधी कधी आपलीच माणसं आपल्याला या सगळ्यामध्ये आता नकार देतात आणि तसंच तुझ्या मुलीने तुझ्या बाबतीत केलेलं आहे. तुझी मुलगी या सगळ्यामध्ये आता तुला नकार देऊन निघून गेलेली आहे. एक एक करत सगळीच माणसं अशी जर का वागली ना तर मात्र बघ, असं म्हणत आता इकडे ती या सगळ्यामध्ये मुद्दामच जानकीला चिडवत असते आणि जानकी मात्र विचार करते, नाही नाही, काहीतरी ओवीच्या विचित्र मागण्यामागे आता हिचा हात आहे. तोपर्यंत जे शर्वरी कॉल करते आणि शर्वरी कॉलवरती सांगते, वहिनी अगं पैशाची व्यवस्था झाली की नाही? यावरती जानकी सांगते, शर्वरी वंस अहो ते 2 लाख रुपये आहेत, इतके पैसे अचानकपणे कसे काय जमणार? यावरती ती सांगते, हे बघ, त्या मुलीने मला थोडासा वेळ दिलाय आणि या मुदतीमध्ये मला आता काहीही करून पैसे हवेत म्हणजे हवेत. यावरती आता जानकी विचार करते की इतके 2 लाख रुपये मी कुठून आणणार आहे आणि शर्वरी वंसांना काय सांगू? तिच्या आता समोर खूप मोठी त्रेधा तिरपीट असते आणि त्याच वेळेला आता इकडे शर्वरी म्हणते, मला ते काही माहीत नाहीये, तू मला 2 लाख रुपये आणून द्यायचे आहेत.
तोपर्यंत इकडे आता ऋषिकेश येतो आणि जानकी, शेतपालाचे 5 लाख रुपये आलेले आहेत आणि हे 5 लाख रुपये ठेवून दे. यावर जानकी म्हणते, मी ठेवू? त्यावरती आता इकडे ऋषिकेश म्हणतो, अगं असं काय करतेस, दरवेळेला तर पैसे तूच ठेवतेस ना, मग आत्ता सुद्धा तुलाच ठेवायला पाहिजेत, असं म्हणत तो आता जानकीला पैसे ठेवायला देतो. मग जानकीचा नाईलाज होतो आणि जानकी या सगळ्यामध्ये आता ते पैसे घेते. तितक्यात तिकडे सुमित्रा येते आणि असं काय करते जानकी, अगं तुलाच तर या सगळ्यामध्ये आता हे करावं लागणार आहे ना, पैसे ठेवावे लागणार आहे, असं म्हणत ती जानकीला सांगते. जानकी आता ते पैसे आपल्याजवळ ठेवते आणि त्यातलेच 2 लाख रुपये शरूला देण्याचा ती विचार करते. हे सगळं चालू असताना ओवी इकडे गार्डनमध्ये येते आणि ते 7 ऑब्जेक्ट्स मांडून ठेवते आणि क्यूटूला कॉल करून ते 7 ऑब्जेक्ट्स दाखवायला लागते. आणि त्यावरती आता इकडे ऐश्वर्या सांगते, ओके ओवी, तुझा पहिला टास्क कंप्लीट झालेला आहे. पहिल्या टास्कमध्ये तू फुल मार्काने पास झालेली आहेस. आता नेक्स्ट टास्क काय असेल हे मी तुला सांगेन. तोपर्यंत ऐश्वर्या इकडे आता इकडे ओवीशी बोलत असताना जानकी पैसे ठेवते, त्यातले 2 लाख रुपये घेते आणि ती विचार करते, याला काही चोरी म्हणता येणार नाहीये, शर्वरी वंशांच्या भल्यासाठी हे पैसे मी वापरत आहे ना, असं म्हणत जानकी त्यातले 2 लाख काढून 3 लाख तिकडेच ठेवते आणि ती कबर्ड लॉक करायला पण विसरते आणि तिकडून ती 2 लाख रुपये घेऊन निघते. तोपर्यंत इकडे आता शर्वरी पोहोचलेली असते आणि ती मुलगी सांगते, असं काय करताय, अहो मी प्रेग्नंट आहे, किती वेळ मी इकडे थांबायचं आहे, तुम्ही पैसे घेऊन तुमच्या वहिनीला बोलवलेत ना? शरू म्हणते, हो मी तिला सांगितलंय, ती येतीये लवकर. मग जानकी येते आणि 2 लाख रुपये काढते, पण ती मुलगी इतकी घाईत असते, पटकन तिच्या अंगातून पैसे ओढून घेते आणि बरोबर आहेत ना? जानकी म्हणते, काय चाललंय काय, देणेकरी असल्यासारखं का वागतेस तू, आम्ही तुझी मदत करतोय आणि तू देणेकरी असल्यासारखी वागतेस, असं म्हणत जानकीने तिला चांगलंच फटकारलेलं असतं आणि ती जरा गडबडते की ही शर्वरी साधी असली तरी तिची वहिनी काही साधी सोपी सरळ नाहीये. तोपर्यंत मग आता इकडे हे सगळं चालू असताना जानकी ओवीला शोधत असते. ओवी आता तिकडे टास्क कंप्लीट करत असते आणि त्याच वेळेला ऋषिकेश रूममध्ये येतो. तो पाहतो तर काय, 2 लाख रुपये कमी आहेत, म्हणून तो इकडे जानकीला विचारतो, जानकी त्यातले 2 लाख रुपये कमी आहेत. जानकी गडबडते आणि आता जानकी काय उत्तर देणार हे मात्र येणाऱ्या भागातच.